जय भीम. बोल बहुजन न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बहुजनांचा बुलंद आवाज. भारतीय दलित पॅन्थर. आज दिनांक 22 डिसेंबर 2024ला भारतीय दलित पँथरचे अमरावती जिल्हाध्यक्ष प्रवीण भाऊ पाटील व पॅंथर पियुष पाटील यांनी परभणी येथील पॅंथर विजयदादा वाकोडे यांच्या परभणी येथील घरी जाऊन त्यांच्या फोटोचे दर्शन घेऊन त्यांनी समाजासाठी केलेल्या अनमोल कार्याचे स्मरण करून त्यामधून चळवळीत अजून उत्साहाने काम करण्याची ऊर्जा मिळाली. यावेळेस आशिष वाकोडे तसेच रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी तसेच परभणी शहरातील आंबेडकरी चळवळीचे बरेचसे कार्यकर्ते उपस्थित होते.